नमस्कार, मी चंद्रकांत शिंदे, SHINDE ACADEMY या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण धातुविज्ञानचा पुढला भाग घेणार आहोत. तर जे धातू आहेत, मग यामध्ये आपण सगळ्यात जास्त वापरणारे कोणते धातू आहेत की लोखंड, तांबे, ॲल्युमिनियम, चांदी, सोने हे धातू आपण जास्त वापरतो. आता बाकीचे धातू जे आहेत ते कमी वापरतो, परंतु सगळ्यात जास्त जे वापरणारे धातू आहेत ते हे आहेत. मग हे धातू आपल्याला कुठे मिळतात? तर ज्या ठिकाणी मिळतात किंवा ज्या मातीमध्ये मिळतात तर साहजिक आहे त्या मातीला जास्त किंमत असणार आहे. पण तुम्ही जर आहे ना एखादा मॅग्नेट जर घेतला आणि तो जर असा मातीत जर फिरवला तर माती त्याला चिकटते. तर माती नाही चिकटत, तर त्या मातीमधलं लोखंड चिकटतं. आता हे लोखंड शुद्ध स्वरूपात आहे का? नाही. तर हे लोखंड एकतर ऑक्सिजन बरोबर जॉईन झालेलं असेल किंवा सल्फेट सल्फर बरोबर जॉईन झालेलं असेल, तर हे आपल्याला शुद्ध स्वरूपात आणायचं आहे. परंतु ज्या मातीमध्ये त्या लोखंडाचं प्रमाण जास्त आहे ती माती आपल्याला मिळवणं मिळवणं गरजेचं आहे. मग ज्या मातीमध्ये लोखंडाचं प्रमाण जास्त आहे त्या मातीला म्हणायचं त्या लोखंडाचा किंवा त्या धातूचा धातूचं खनिज किंवा इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात ओर. आता जर समजा ते माती जर मातीत जर लोखंडाचं प्रमाण कमी असेल तर काय होईल? तर बघा ना तुम्ही एक हजार टन समजा माती तुम्ही जर चाळली किंवा आणि त्याच्यातून जर एक हजार टन जर फक्त आपल्याला लोखंड मिळालं तर आपल्याला तोटा होईल ना. तर तो तोटा होऊ नये म्हणून अशी माती शोधली जाते की ज्या मातीमध्ये ते लोखंडाचं प्रमाण जास्त आहे. आता हेच जर समजा तुम्हाला ॲल्युमिनियम मिळवायचं तर ॲल्युमिनियमचं जे ओर आहे किंवा जे खनिज आहे त्याला म्हणतात बॉक्साईट. आता हे बॉक्साईटचं प्रमाण ज्या मातीमध्ये जास्त आहे ती माती मिळवणं आपल्याला गरजेचं आहे. ती जर मिळवली नाही तर आपल्याला मग ते ॲल्युमिनियमचा खर्च जास्त होईल आणि ॲल्युमिनियमचं किंमत जास्त वाढेल. म्हणजे खनिज तुमच्या लक्षात आलं असेल पहा की खनिज म्हणजे काय किंवा ओर म्हणजे काय, ते ज्या मातीमध्ये किंवा ज्या खडकामध्ये त्या धातूचं प्रमाण जास्त आहे त्याला म्हणायचं त्या धातूचा खनिज. साहजिक आहे की हे जे धातू असणार आहे हा धातू शुद्ध स्वरूपात नसणार आहे. शुद्ध स्वरूपात फक्त तीनच धातू आपल्याला मिळतात, सोने, चांदी आणि प्लॅटिनम हे तीन धातू फक्त आपल्याला मिळतात. बाकी कोणताही धातू आपल्याला शुद्ध स्वरूपात पाहायला मिळत नाही. तो कोणत्या तरी दुसऱ्या अधातूला तो जॉईंटच असतो. आता हे कोणते अधातू आहेत पहा, एकतर तो धातू ऑक्सिजन बरोबर बॉन्ड असेल किंवा कार्बन बरोबर बॉन्ड असेल किंवा सल्फर बरोबर बॉन्ड असेल किंवा नायट्रोजन बरोबर बॉन्ड असेल, तरी या अधातूंना तो जॉईंट असतो.
त्याच्यामुळे तो शुद्ध स्वरूपात आपल्याला कधीच मिळणार नाही. मग ह्या परंतु हे जे हे जे बॉन्डेड जे काही धातू आहेत ते तरी आपल्याला मिळाले पाहिजेत ना. मग ते ज्या ठिकाणी जास्त मिळतात त्याला म्हणतात त्या धातूचं खनिज. आता हे खनिज भेटलं आपल्याला, मग आपल्याला लगेच आपण त्याला एक्स्ट्रॅक्शन करण्यासाठी नेणार का? नाही. तर त्यासाठी त्याच्या त्या धातूमधली जी माती आहे, खडे आहे, दगड आहे, वाळू आहे, ते आपल्याला बाजूला काढणं गरजेचं आहे. तर त्यासाठी काही पद्धती आहेत पहा, त्या पद्धतीविषयी आपण आता बोलणार आहे. तर ह्या कोणत्या पद्धती आहेत पहा, तर पहिल्यांदा पहा की आपण गुरुत्वीय पद्धतीचा वापर करतो, म्हणजे separation based on gravitation method. यामध्ये पहिली पहा विल्फ्ली टेबल. आता ही ही जी मेथड ही काय पहा, तर यामध्ये थोडक्यात चाळणे ही पद्धत आहे पहा, की ते जे माती आहे, खडक आहे, त्याचं बारीक बुकटी केली जाते आणि ती ह्या विल्फ्ले टेबलवर टाकली जाते. मग तो काय होतो, चाळतो थोडक्यात, असं मागे पुढे मागे पुढे हलतं ते, आणि जो काय हे जी काही माती आहे ती माती त्या चाळणीमधून खाली जमा होते आणि जे काही धातू आहे आपला जो महत्त्वाचा धातू आहे तो त्या चाळणीच्या वर राहतो. याला म्हणतात विल्फ्ली टेबल मेथड किंवा पद्धत. दुसरी कोणती पद्धत आहे, तर यामध्ये एकदम बारीक केलेले जे काही बुकटी केलेले जे काही खडक आहे तो घेतला जातो आणि एका टँकमध्ये टाकला जातो. आता टँकमध्ये टाकल्यानंतर यामध्ये पाणी सोडलं जातं, खूप वेगाने पाणी सोडलं जातं खाल्ल्या साईडनी. खूप वेगाने पाणी सोडल्या सोडल्यामुळे काय होतं की वरच्या साईडनी ही जी माती मातीची बारीक बारीक कण आहेत ते बाजूला निघतात आणि फक्त खालच्या बाजूला जे जड धातू आहे तो शिल्लक राहतो आणि मग तिथून आपण तो एक्स्ट्रॅक्ट करतो. तिसरी पद्धत आहे की यामध्ये जे चुंबकीय पदार्थ आहेत, आता चुंबकीय पदार्थ कोणते आहेत मगाशी तुम्हाला सांगितलं बघा मी, की आयरन, निकेल आणि कोबाल्ट, म्हणजे लोखंड, निकेल आणि कोबाल्ट हे जे तीन धातू आहेत, हे तीन धातूंपैकी कोणतं पण एक, समजा लोखंडाचं प्रमाण मातीमध्ये खूप जास्त असतं, तर ते जे धातू आहे त्याच्यातून आपल्याला फक्त लोखंड फक्त बाजूला काढायचं आहे. तर आपण मगाशी पण काढला होतो पहा, ठीक आहे. तर सेम तशी पद्धत आहे, माती घेतली जाते ज्याच्यामध्ये लोखंडाचं प्रमाण जास्त आहे, दोन रोल असतात पहा, त्याच्यातला एक रोल हा मॅग्नेट असतो आणि त्याच्यावर पट्टा टाकला जातो आणि त्या पट्ट्यावर ही माती टाकली जाते. ज्या वेळेला हा पट्टा खूप वेगाने फिरतो त्यावेळेला काय होतं की जे काही माती असणार आहे बाकीची, जे चुंबकीय पदार्थ नाहीत असे, ते पुढे जमा होणार आहेत आणि पाठीमागच्या बाजूला या ठिकाणी हे चुंबकीय पदार्थ म्हणजेच लोखंडाचा जे खनिज आहे ते जमा होणार आहे.
तर ही सिंपल पद्धत आहे, जे लोखंडाचे पदार्थ आहे ते बाजूला काढण्यासाठी. पुढली कोणती आहे पहा, Froth floatation method आता किंवा फेनतरण पद्धत. यामध्ये आणि जे ग्रे Hydraulic separation method होती याच्यामध्ये थोडासा बदल आहे. यामध्ये काय केलं जातं बघा की जे ओर असणार आहे, तुमचा जो काही खनिज असणार आहे ती घेतली जाते बारीक बुकटी करून आणि एका टँकमध्ये, आणि यामध्ये आपण हवा खूप वेगाने काय करतो, पुरवतो. मग त्याच्यामध्ये हायड्रोलिक मेथडमध्ये काय करत होतो, पाणी टाकत होतो. यामध्ये आपण हवा खूप जोरात फिरवतो आणि हे एक ढवळणी जी असते ती खूप वेगाने आतमध्ये फिरत असते आणि यामुळं फेस तयार होतो. आणि फेस तयार करण्यासाठी आपण पाईन तेल किंवा निरगिली तेल त्याच्यामध्ये टाकतो आणि फेस तयार होतो. मग जे काय आपण आपल्याला जे मिळवायचे ओर तो फेसामध्ये ॲड होतो आणि बाकीची जी काही घाण असणारी, माती असणारी, वाळू असणारी ती खाली खाली शिल्लक राहते. आणि मग हा जो फेस असणार आहे हा फेस फक्त आपण काय करतो, गोळा करतो आणि त्याच्यापासून आपण एक्स्ट्रॅक्शन करतो. आणि शेवटची पद्धत आहे ते म्हणजे कोणती, अपक्षालन किंवा Leaching. आता हे Leaching खूप सिंपल आहे पहा. काय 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 करायचं की जे सोडियम हायड्रॉक्साईड किंवा सोडियम कार्बोनेट, आता हे काय प्रकार आहे बा सोडियम कार्बोनेट म्हणजे, तर सोडियम कार्बोनेट म्हणजे आपल्या धुण्याचा सोडा. हा धुण्याचा सोडा किंवा सोडियम हायड्रॉक्साईड किंवा त्याला कॉस्टिक सोडा पण म्हणतात. हे दोन्हीपैकी कोणत्यामध्ये पण ते जे धातुक आहे ते भिजत ठेवायचं. आणि समजा उदाहरणार्थ ॲल्युमिनियमचं ॲल्युमिनियमचं जास्त करून असं Leaching केलं जातं पहा. फक्त त्या मातीमधला ॲल्युमिनियमचा जो काही घटक आहे तोच फक्त ह्या सोडियम हायड्रॉक्साईड बरोबर बॉन्ड होतो, बाकी कुठलीच माती त्याच्यामध्ये बॉन्ड होत नाही. आणि मग ती जी घाण आहे ती सगळी तळात शिल्लक राहते. मग जे काही पाणी आहे किंवा जे सोडियम हायड्रॉक्साईड जे आहे त्याच्यामध्ये फक्त आता ॲल्युमिनियम आलेलं आहे, मग ते फक्त पाणी बाजूला काढायचं, झालं का. तर अशा पद्धतीने आपण काय करतो, ही जी माती आहे त्या मातीमधून फक्त आणि फक्त ते खनिज फक्त बाजूला काढतो. ठीक आहे. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास ह्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.